प्रस्तावित Surat Chennai greenfield expressway clock 5 म्हणजे अक्कलकोटपासून इकडं तुळजापूर वैरागकडे वर्तुळाकृती बाह्यवळण मार्ग म्हणजे उर्वरित रिंग रोड च्या पार्श्वभूमीवरती IT पार्कसाठी जागा सुचवणे आणि निश्चित होणे हे अग्रक्रमाने आहेच आहे. क्लॉक 6ला बिजापूर रोडला प्रस्तावित मुंबई पुणे सोलापूर हैदराबाद गुलबर्गा मार्गे बुलेट ट्रेन. आता फक्त बोरामणी विमानतळाचा हळूहळू हळूहळू पाठपुरावा चालू आहे. सोलापूरकरांना फार फार शुभेच्छा.